अहिल्यानगर जिल्ह्यातील राहाता तालुक्यात गोरक्षा दलाने मध्यरात्री मोठी कारवाई केली आहे. ममदापूर गावातील कुरेशी मोहल्ल्यात सुरू असलेल्या गायींच्या बेकायदेशीर कत्तलींचा पर्दाफाश करण्यात आलाय. या कारवाईत 1 टन गोमांस आणि 18 जिवंत गोवंश जनावरे जप्त करण्यात आली आहेत. कसाई मात्र अंधाराचा फायदा घेत फरार झाले आहेत. गोरक्षा दल राहाताच्या टीमला त्यांच्या गुप्त माहितीदारामार्फत समजलं की ममदापूर गावातील कुरेशी मोहल्ल्यात काही इसम गायींची कत्तल करून गोमांस तयार करत आहेत आणि गावातील कट्टावनात जनावरे डांबून ठेवली आहेत. ही माहिती मिळताच गोरक्षकांनी तात्काळ अहिल्यानगर गुन्हे शाखेचे PI Kirankumar kabaddi साहेब यांना कळवले. त्यांनी त्वरित PSI Sameer अभंग आणि त्यांच्या पथकाला घटनास्थळी रवाना केलं. यानंतर गोरक्षा दल राहाता, बजरंग दल बाभळेश्वर, बजरंग दल बेलापूर आणि उक्कलगावचे गोरक्षक यांच्या संयुक्त पथकानं रात्री 8:30 वाजता जुना कत्तलखाना असलेल्या ठिकाणी छापा टाकला. छाप्यात पोलीस आणि गोरक्षकांना काही इसम गायींची कत्तल करताना दिसले. तेवढ्यात आरोपींनी अंधाराचा फायदा घेऊन पळ काढला. घटनास्थळी गायींची हाडं, मांसांचे अवशेष आणि मोठ्या प्रमाणात वेस्टेज आढळले. कारवाईत पोलिसांनी 1 टन गोमांस आणि 18 जिवंत जनावरे जप्त केली. याशिवाय परिसरातील मोठ्या विहिरीत गायींच्या पोटातील पिशव्या, कातडी आणि हाडांचा साठा मिळून आलाय. या घटनेनंतरही प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि प्रशासन या गंभीर प्रकारावर मौन बाळगत असल्याची चर्चा आहे. स्थानिक नागरिकांनी प्रशासनाविरोधात संताप व्यक्त करत त्वरित कारवाईची मागणी सुद्धा केली आहे. दरम्यान जप्त केलेली जिवंत जनावरे गोवंश जीवदया गोशाळा संगमनेर येथे सुरक्षिततेसाठी पाठवण्यात आली आहे. पोलिसांनी आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून तपास सुरू केलाय. गोरक्षकाच्या तात्काळ आणि धाडसी कारवाईमुळे अनेक निरपराध जनावरे वाचली आहेत. परंतु प्रश्न असा आहे, हे कसाई इतक्या मोठ्या प्रमाणावर कत्तल करत होते तरी प्रशासनाला याची खबर नव्हती का? हिंदू भावनांचा अपमान करणाऱ्या या गुन्हेगारांवर कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे.